कागलमधील रहिवाशांनी विजेची स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध केलाय. गेल्या 2 दिवसापासून एका खाजगी कंपनीचे कर्मचारी घरकुलात विजेची स्मार्ट मीटर बसवण्याचं काम करत होते. त्या कर्मचाऱ्यांना जाब विचारत जुनी मीटर पूर्ववत बसवावीत असा नागरिकांनी आग्रह धरला. अखेर त्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांना बोलवून घेतलं. ज्यांना स्मार्ट मीटर बसवायची नाहीत त्यांनी महावितरण कंपनीत अर्ज देण्याची सूचना करण्यात आली आहे.
महावितरणनं स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी क्सूस या खाजगी कंपनीकडे काम सोपवलंय. दुसरीकडे विजेच्या स्मार्ट मीटरला नागरिकांचा मोठा विरोध आहे. मंगळवारपासून या कंपनीचे काही कर्मचारी कागल शहरातील शाहूनगर बेघर वसाहती शेजारील घरकुलात विजेची स्मार्ट मीटर बसवण्याचं काम करतायत. त्याला नागरिकांनी जोरदार विरोध केला. कोणाच्या परवानगीवरून अशी मीटर बसवत आहात अशी विचारणा नागरिकांनी त्या कर्मचाऱ्यांकडे केली. नागरिकांच्या प्रश्नांच्या भडीमारामुळे या कंपनीचे कर्मचारी निरुत्तर झाले. यावेळी नागरिकांनी त्यांना चांगलंच धारेवर धरत तुमच्या वरिष्ठांना बोलावून घ्या आणि पूर्ववत जुनी मीटर बसवा असं बजावलं. त्यामुळं काही काळ तणाव निर्माण झाला होता.
सकाळी मी बाहेर गेलो होतो, मला माहीत पण पूर्ण कल्पना दिली नव्हती, काय नव्हतं. फोन करून सांगितलं मला शेजाऱ्यांनी, असं मीटर बदलायला आल्यात. मी येऊपर्यंत माझं मीटर बदललेलं होतं. पूर्वकल्पना न देता हे करायला लागलं, मग काय करायचं आम्ही तर सर्वसामान्यांनी.
मी कामावर असताना घरात आमचे पेशंट, एक घरात आमचे पेशंट असते आणि या लोकांनी काही माहिती न देता, कुठल्या गोष्टीची इंटिमेशन न करता आणि या लोकांची आयडेंटिटी नसताना देखील यांनी मीटर बसवून गेलेले होते. आणि घरातल्यांनी आज सकाळी बघितले की असं जर यांनी फसवणूक करून मीटर बदलले.
स्मार्ट मीटर बसवण्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्यांकडे कोणतंही ओळखपत्र नव्हतं. शिवाय नवख्या कर्मचाऱ्यांना पुढं करून जुनी वीज मीटर बदलण्याचं काम सुरू असल्याचं नागरिकांनी सांगितलं. अखेर या कंपनीचे अभियंता अजित पाटील यांच्याशी संपर्क साधला असता 2026 अखेर स्मार्ट मीटर बसवण्याच्या सूचना मिळाल्या आहेत, त्यानुसार मीटर बसवण्याचं काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. स्मार्ट मीटर बसवण्यास कोणतीही सक्ती नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय.